चल, आता ती ओपन करून बघणार आहे. ए, चिटिंग करायची नाही ग, ओपन करून बघ पार्सलची. मगाशीच मी रिसीव्ह केलं होतं, मुलाला पण एक्साइटमेंट झाली. चल वा, आता फायनली पार्सल उघडले, बॉक्स उघडले. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा Abhishek Rakhma Ghute, माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतोय. आता मी आहे शॉपमध्ये, हे बघा हा शॉप आहे. आता तुम्हाला एक सांगायचं तात्पर्य असं की आता मिसेस आली आहे, मुलगा आला आहे डबा घेऊन. लंच टाईम झाला आहे आता माझा. आत्ता कस्टमर होतो म्हणून थोडा थांबलो होतो. आत्ता एक सरप्राईज आहे माझ्या. तर आता मगाशी एक मी ऑर्डर केली होती काही दिवसांपूर्वी, मगाशी ते पार्सल आलं आहे माझं. तर आता ते देणार आहे तर मिसेसला अनबॉक्सिंग करायला सरप्राईज आहे तिच्यासाठी. तिला माहितीच नाही की पार्सल काय होतं आणि काय आलं ते. ते बघूया पार्सल काय आहे, पण ते पाहू. तिने सांगितलं तिकडे डोळ करून बघा, इकडे बघायचं नाही. हे पार्सल आहे, डोळे बंद करा. आता हे पार्सल आता ती ओपन करून बघणार आहे. ए, चिटिंग करायची नाही ग, ओपन करून बघ. तिला माहितीच नाही पार्सल काय होतं ते. आता अनबॉक्सिंग करते पार्सलची. मगाशीच मी रिसीव्ह केलं होतं, मुलाला पण एक्साइटमेंट झाली. चल आता अनबॉक्सिंग करते. अरे काका पण आलेत <laughs>
नको नको तिला.
बघायला पार्सल नेमकं साठी. खूप वेळ लागतोय पार्सल उघडायला, खूप मेहनत करते बघा, चेहरा दिसतोय मेहनतीची. वा, आता फायनली पार्सल उघडलंय, बॉक्स उघडलंय. वा, ब्लॉगसाठी तिने ॲक्टिंग माईक मी मागवला होता. मी माईक नव्हता, कॉलर माईक.
इकडं बघ नीट, इकडं बघ, कॅमेराकडे बघ. कसा वाटलं बघ आता ओपन करून बघ. हा एक मिनिट हा. हा माईक, कॉलर माईक मागवला आहे तिने. पण आता ब्लॉग सुरू केलं आहे बनवायला. @kalpanaghute_blog तिचं चॅनल आहे. तिला पण जाऊन सबस्क्राईब करा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तिच्या व्हिडिओला पण.
दे.
तू एक साईडला हो मीठ, मम्मीला बघू दे. दोन माईक आहेत, चार्जर आहे आणि पिन आहे.
हा, हे काय चार्जर?
नाही, ते उघड.
Hello hello hello. <laughs> इथे लावायचा ना.
कसा वाटला तुला?
छान आहे.
मी ऑनलाईन ऑर्डर केली होती आणि एक दोन आठवडा झालं असेल, तर आता आलं आहे. अनबॉक्सिंग झालं आहे, मिसेसने केलं आहे. कसं वाटलं तुला?
कट कर.
चला बोलू आपण आता, इथंच थांबतो.
नंतर दाखवते.
हा छोटा ब्लॉग होता अनबॉक्सिंग सरप्राईज गिफ्ट तिच्या. तर आता आम्ही इथंच थांबतो, जेवण करून घेतो. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग प्लीज कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Abhishek Rakhma Ghute या यूट्यूब चॅनलला.